मित्रांनो नमस्कार, आम्ही सध्या आहोत अकोले तालुक्यामध्ये आणि तुम्ही आता हा निसर्गाचा नजारा बघा. समोर गर्द झाडी आहे आणि या झाडीतून आम्ही प्रवास करत आता भंडारदऱ्याकडे चाललेलो आहोत. काल माळशेज घाटामध्ये होतो. माळशेज घाटामध्ये तिथल्या धबधब्यांचा आणि निसर्गाचा आनंद घेतल्यानंतर आता भंडारदऱ्याकडे चाललेलो आहोत. आता हा नागमोडी रस्ता आणि आजूबाजूला छोटी छोटी गावं, कौलारू घरं, भात शेती हे दृश्य बघितल्यानंतर थकवा निघून जातो मनातला. आपला महाराष्ट्र किती सुजलाम सुफलाम आहे हे आपल्याला या माध्यमातून दिसून येतं. आणि त्यातल्या त्यात हा जो भाग आहे जास्त पावसाचा आहे. आता इथे तुम्हाला समोर दिसेल राजूर भंडारदरा अकोले हा बोर्ड लिहिलेला आहे. तर आता या भागात जात असताना अनेक स्थळांचं दर्शन होतं. धबधबे आपल्याला इथे खूप दिसून येतात, विशेष करून इथला निसर्ग. इतर ठिकाणी आपण जर गेलो म्हणजे बराचसा आता भाग आपला असा आहे की तो थोडासा दुष्काळी आहे, त्या ठिकाणी जास्त झाडी नाही आहे किंवा एक दोन पाच किलोमीटर गेल्यानंतर लगेच तुम्हाला पूर्वस्थितीवर आपण आल्याचं दिसतं. परंतु इथे आम्ही आता बघा एक जवळपास दोन तास झाले असतील आम्हाला प्रवास करत येतोय. सगळीकडे असे डोंगर दिसतील. ही लालपरी अशा वातावरणामध्ये खूप सुंदर दिसते अजून या ग्रीनरीमध्ये. काय वाटतं शिंदे पाटील, आमच्यासोबत शिंदे पाटील आहेत.
खरं म्हणलं तर उत्साहाच्या भरामध्ये माणूस जो बोलतो, काय झाडी, काय डोंगर, काय रस्ते, काय गावं इकडले, म्हणजे निसर्गाची उधळण करीत असलेला हा जिल्हा, इतिहासाची भूमी आपल्याला लाभली आहे, आपलं नशीब आहे. आणि अशा भूमीत आल्याच्या नंतर खरंच हा जो या पावसाळी पर्यटनाचा आपण म्हणतो, निसर्गाची जी उधळण निसर्ग करत असतो ते पाहण्यासाठी आवर्जून आलं पाहिजे. कारण निसर्ग ही एक अशी गोष्ट आहे की ती मनाची व शरीराची ऊर्जा वाढवते. थकवा आला, मनाला काही आयुष्याच्या आपण प्रवासात काही चढ उतार आला, मन उदास झालं तर मित्रांनो आवर्जून आपण निसर्गाच्या सानिध्यात आलं पाहिजे. ज्या ज्या वेळेस आपल्या मनाला थकवा येईल किंवा आपल्या आयुष्यात काही चढ उतार येतील त्यावेळेस आवर्जून कुठल्याही इतर चुकीचे निर्णय न घेता सरळ निसर्गाच्या सानिध्यात आपण फिरण्यासाठी आलं पाहिजे. किंवा जी आपली पवित्र भूमी आहे, आपल्या भूमीला खूप मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती शहाजीराजे, राजमाता जिजाऊ आणि संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि त्यांचा इतिहास आपल्या महाराष्ट्राला लाभला आहे. आपण भाग्यवान आहोत आणि अशा पवित्र भूमीमध्ये आपण आल्याच्या नंतर कुठल्याही चुकीचे विचार करणार नाही आणि आपण पुढला आयुष्य जगण्यासाठी किंवा आपल्या आयुष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी आपण नक्कीच यातून ऊर्जा घेऊ शकतो. यामुळे अशा पर्यटन स्थळी आलंच पाहिजे. शरीराचा थकवा आवर्जून दूर होतो. कुठल्याही खरं म्हटलं तर व्यसनाच्या आहारी न जाण्यासाठी आपण निसर्गाचा वापर नक्की केला पाहिजे, तो पण कायद्याच्या याच्यात राहूनच केला पाहिजे. म्हणजे सांगायचं तात्पर्य, आपण पावसाळा सुरू झाला की पर्यटन स्थळी जातो, धबधबे, पाऊस सुरू असतो, या ठिकाणी अतिउत्साहपणा करतो, तो कधी कधी तरुण मित्रांना नडतो. अशा अनेक पावसाळ्यामध्ये दुर्दैवी घटना घडतात. कधी कोणी धबधब्यात वाहून जातं, तर कधी कोणी रस्त्याने धबधब्यामध्ये रस्त्याने गाडी, मोटरसायकल, बाईक जे चालवतात त्यांचा अपघात होतो. ते अतिउत्साहात गाडीवर व्हिडिओ काढणं किंवा गाडीवर हात सोडून गाडी चालवणं किंवा अति धोकादायक ठिकाणी जाणं, ह्या गोष्टी आपण ज्या ठिकाणी स्थानिक पर्यटन स्थळी जातो तिथली माहिती घेतल्याशिवाय कुठंच गेलं नाही पाहिजे, अशी तरी मला एक तुम्हाला विनंती करायची आहे. कारण आपलं आयुष्य खूप अनमोल आहे. आपण ज्यावेळेस बाहेर फिरायला येतो त्यावेळेस आपले घरचे सुद्धा आपली वाट बघत असतात, आपलं पाठीमागं कोणीतरी आहे हा विचार करून पर्यटन स्थळाचा तुम्ही आनंद घ्या. आणि जरूर आनंद घेण्यासाठी पर्यटन स्थळी पावसाळा असो किंवा इतर कुठले ऋतू असो यात आलंच पाहिजे. जर मनाला ऊर्जा प्राप्त करायची असेल तर शंभर टक्के आपण या पर्यटन स्थळी येऊन आपलं मन प्रसन्न केलंच पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झाले जे आपले गडकोट आहे ते फिरण्यासाठी जातो, इतर कुठल्याही अशा वायफळ पर्यटन पर्यटन स्थळी जात नाही. किंवा जो निसर्गाचा आपल्याला अद्भुत चमत्कार लाभलेला आहे, ज्या निसर्गाच्या सानिध्यात आम्ही जाऊन आमचं मन प्रसन्न करून परत आमच्या पुढील वर्षभराच्या वाटचालीसाठी सुरुवात करतो. तसंच आपणही कुठल्या इतर गोष्टीच्या आरी न जाता असंच पर्यटनाची आवड व निसर्गाचा वेड आपल्याला लागू द्या. इतर वेड लागण्यापेक्षा निसर्गाचं वेड कधी चांगलं असतं. तर धन्यवाद मित्रांनो. आता आम्ही आलो आहोत भंडारदऱ्याजवळ. पुढील व्हिडिओमध्ये पुढील माहिती देऊ.
मित्रांनो, हे राजूर गाव आहे. तर आता आपण असेच काही अपडेट देत राहू. तुम्ही आपल्या पेजला, चॅनलला फॉलो करा. निसर्गाचे आणि असे काही वेगळे विषय आपण देण्याचा प्रयत्न करत असतो आणि काळजी घेऊन. आता तुम्हाला वाटत असेल की बाबा वेगळ्या परिस्थितीत हे शूटिंग करताय, की आमचे कॅमेरेज असे आहेत मित्रांनो की ते कुठलाही धोका न पत्करता किंवा कुणालाही धोका न होऊ देता असे आमचे शूट होत असतात. हा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल धन्यवाद.